नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
हिवरखेडमध्ये हेल्मेट विक्री जोरात. देशभरात दुचाकीस्वारांचे अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून शासनाने हेल्मेट सक्तीचे निर्णय घेतले आहेत. आता प्रत्येक दुचाकीस्वाराला हेल्मेट घालणे अनिवार्य आहे. शासनाने आता विना हेल्मेट असणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे, असे शासनाचे कडक निर्णय आहेत. हिवरखेडमध्ये सुद्धा आता प्रत्येक दुचाकीस्वार हेल्मेट वापरत आहेत. बऱ्याच जणांना विना हेल्मेटचा दंड भरावा लागत आहे. त्यामुळे सर्वजण हेल्मेट वापरत आहेत. हेल्मेट वापरणे हे आपल्या जीवासाठी खूप महत्त्वाचं आहे. रोड अपघात झाल्यानंतर सुद्धा जीवितहानी होत नाही. तसेच हिवरखेडमध्ये ठिकठिकाणी हेल्मेट विक्री होत आहे.
शासनाने घेतलेल्या हेल्मेट सक्ती निर्णयाचं सर्व जनतेने स्वागतच करायला पाहिजे, कारण हेल्मेट सक्ती आपल्याला वाटत आहे, पण ते आपल्या कुटुंबाच्या व आपल्या मुलाबाळाच्या दृष्टीने अतिशय योग्य निर्णय आहे. जर एखादा घरातला प्रमुख व्यक्ती ॲक्सिडेंटमध्ये दगावला तर सहाशे ते पाचशे, हजार, पंधराशे रुपयाचा हेल्मेट आहे, जीव अनमोल आहे. त्यासाठी शासनाच्या या निर्णयाचं सर्व नागरिकांनी स्वागत करून प्रत्येक मोटरसायकल वाहकांनी हेल्मेट लावलंच पाहिजे, असं सर्व जनतेला मी विनंती करतो की आपण सर्वांनी हेल्मेट, मोटरसायकल आहे म्हणजे हेल्मेट वापरायलाच पाहिजे.
सर्व टू व्हीलर जनतेने हे हेल्मेट वापरावे.
Maharashtra nandan news चोवीस चॅनलकरिता हिवरखेड प्रतिनिधी कलीम अली.